नमस्कार, kitchen house recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण khichdi कशी बनवतात दाखवणार आहे, तर पाहूया ते कसं बनवतात. इथं आपण गॅस चालू करून कुकर ठेवलेला आहे. त्यानंतर इथे आपण तेल टाकून घेणार आहे. तेल तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही टाकू शकता. इथे आपण khichdi बनवत आहोत, तर इथे मी 4 माप टाकलेला आहे. तर इथे आपण जिरे मोहरी टाकून घेणार आहे. तेल आपलं छान असं तापलेलं आहे. त्यानंतर इथे कढीपत्ता टाकून घेत आहोत. त्यानंतर इथे आपण कांदा टाकत आहोत. इथे आपण 2 बारीक आकाराचे कांदे घेतलेले आहेत कापून. हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा लाल झालेला आहे. तर इथे आपण 2 मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून, त्याचे 2 तुकडे केलेले आहेत. त्यानंतर इथे आपण टमाटर टाकणार आहे. इथे मी 2 मोठे टमाटर घेतलेले आहेत, जेणेकरून टमाटरला छान अशी खिचडीला छान अशी चव येते टमाटरमुळे. हे छान मिक्स झालेलं आहे आपलं. तर इथे 1 चमचा आपण हळद टाकून घेणार आहे, 1 चमचा लाल तिखट. इथे आपण शेजवान राईस मसाला घेतलेला आहे, ते टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे आपण सोयाबीन टाकून घेत आहे. 1 चमचा आपण कांदा लसूण मसाला टाकत आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आता आपण मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे आपण तांदूळ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मस्त असं आपण इथे khichdi बनवत आहोत. तर आता हे सर्व तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपण तांदूळ टाकून घेतलेला आहे. तर इथे आता आपण पाणी टाकत आहोत, जितकं आपल्याला लागतं तितकं आपण टाकू शकता. तर ह्याला कमीच पाणी लागतं, पटकन होतो हा. तर मी अजून एक इथे छोटा तांब्या टाकणार आहे. तर मी अजून एक तांब्या टाकून घेतलेला आहे आणि हे सर्व मिक्स करून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत छान अशा. तर इथे आपण आता झाकण लावून घेणार आहे आणि इथे आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण करून घेऊया 3 शिट्ट्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर इथे आपण कुकर थंड करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपला कुकर थंड झालेला आहे आणि आपली khichdi छान अशी झालेली आहे, एकदम मस्त अशी तुम्ही बघू शकता. ही रेसिपी कोणाकोणाला आवडली नक्कीच सांगा. आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.